असेच कुरकुरीत वडे करायचे असतील तेही साबुदाणा न भिजवता. चला तर पाहूया. उपवासासाठी साबुदाणा भिजवायला विसरला असेल किंवा साबुदाणा न भिजवता पटकन वडे बनवायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, त्याला हलकं भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजायचं नाही, थोडं मॉइश्चर कमी होईल त्याचप्रमाणे. आणि अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत. साबुदाणा आणि शेंगदाणे दोन्ही भाजून घ्यायचे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. आता ह्याला काढून थंड करून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यात मी साबुदाणा टाकला आहे, त्यातच आपल्याला शेंगदाणेही टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ, सेंधव मीठ उपवासासाठी जर आपण बनवतो म्हणून, आणि हिरव्या मिरच्या, आलं, एक चमचा जिरं. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीरही टाका. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वडे नॉर्मल वड्यापेक्षाही छान होतात आणि खुसखुस होतात. जसं आपण साबुदाणा भिजून करतो त्याच्यापेक्षाही कुरकुरीत होतात हे वडे. नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे मी 2 बटाटे घेतलेत, त्याला उकडून किसून घेतलं आहे. आधी बटाट्यामध्ये पीठ मिक्स करा आणि लागलं तर पाणी नंतर टाका. मी अर्धी वाटी परत पाणी टाकून घेतलं आहे. आता छान दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि असंच एक 10 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे थोडंसं साबुदाणा मऊ होईल. 10 मिनटानंतर हे पहा, पूर्ण पाणी शोषलं आहे आणि मऊ झाले पीठ अगदी छान. याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकलं आहे मी, एक अर्धी वाटीपेक्षाही कमी. तुम्हाला जसं पाणी लागेल त्यानुसार पाणी टाकून घ्या, एकदम पाणी नका टाकू. आणि हाताला तेल लावून हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडे वळून घेऊ शकता. मी या प्रकारे गोल वडे करून घेतलेत. आता तेल गरम करून मीडियम गॅसवरती वडे तळून घ्यायचे. कुठल्याही प्रकारचे वडे करताना मीडियम टू लो गॅसवरतीच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. आणि गॅस फास्ट ठेवून जर तुम्ही वडे तळलात तर फुटण्याची शक्यता जास्त असते. हे पहा, मस्त असा रंग आला आहे आणि 10 ते 15 मिनिटामध्ये कुरकुरीत तुमचे असे साबुदाणा वडे तयार होतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आता साबुदाणा भिजवायला विसरला असाल तरीही साबुदाण्याचे वडे करता येतील पटकन, तेही 10 ते 15 मिनिटात कुरकुरीत असे. Thank you.